पावसाचं वातावरण तयार व्हायला लागलं, गती घ्या.
सोडा आप्पा एकवीस सोडा सुटला. भव्य दिव्य असं श्रावण यात्रेनिमित्त पश्चिम महाराष्ट्र केसरी आदत चॅम्पियन मैदानातील गट क्रमांक एकवीस सुटला आणि एकवीस मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा आठ गाड्या आठ गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळते, परंतु मधल्याच रानाला टाप टाकला उरुळीकरांनी.
तयार. गाडी क्रमांक एकवीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी श्रीनाथ मस्कोबा प्रसन्न शाहू पेट्रोलियम उरुळी देवाची या गाडीचा एक.